जावली तालुक्यातील कुडाळ येथील जागृत देवस्थान असलेले श्री पिंपळेश्वर वाकडेश्वर मंदिर येथे रुद्रपूजा आर्ट ऑफ लिव्हिंग जावळी परिवार यांच्यामार्फत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घेण्यात आली. रुद्रपूजा म्हणजे काय? तर रुद्रपूजा प्राचीन काळापासून चालत आलेला एक पूजेचा प्रकार आहे. या पूजेद्वारे आपल्याला आंतरिक शांती मिळते. अनेक वेदशास्त्र वचनात रुद्रपूजेचा उल्लेख दुष्टशक्तीच्या नायनाटासाठी केला आहे. इच्छापूर्तीसाठी रुद्रपूजा एक प्रभावी पूजा मानली जाते. रुद्रपूजेत सहा शक्तींचे आवाहन केले जाते. प्रामुख्याने शिव, विष्णू, नारायण, गणपती, सूर्य, महादेवी लक्ष्मी, सरस्वती शक्ती आणि गुरुतत्व या चार प्रकारच्या दोष निवारण कार्यात रुद्रपूजा प्रभावी मानली जाते. म्हणून श्रावणात रुद्रपूजेला सर्वांगी सहभाग घेऊन रुद्रपूजा करावी यासाठी दरवर्षी सर्वांना कुडाळ येथील आर्ट ऑफ लिव्हिंग जावळी परिवार यांच्या वतीने सहभागी होण्यासाठी विनंती केली जाते. आज मोठ्या उत्साहात श्री पिंपळेश्वर वाकडेश्वर मंदिरात श्रावण मास रुद्रपूजा संपन्न झाली. या श्रावण मास रुद्रपूजेसाठी वेदमंत्रांचा सुस्पष्ट उच्चार करणारे पंडित स्वामी महेश टकले व पंडित प्रिन्स पंडित प्रशांत हे काशी व प्रयागराज येथून आले होते. यावेळी कार्यक्रमात श्री सौरभ बाबा शिंदे, अध्यक्ष प्रतापगड सहकारी साखर कारखाना सोनगाव यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन doctor Sauratnaprabha Mane, art of living Jawali तालुका प्रमुख व जावळी तालुक्यातील आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराच्या वतीने करण्यात आले. यावेळी जावळी तालुक्यातील भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण रुद्रपूजेचं आयोजन केलेलं आहे आणि आजच्या या रुद्रपूजेला सुरुवात करण्याच्या पूर्वी आपल्याला यावर्षी जे स्वामीजी लाभलेले आहेत तर त्यांचं नाव आहे महेश टकले स्वामीजी आणि ते आपल्याला आज यावर्षी सुंदर अशी रुद्रपूजा इथं जे आपले पंडितजी आहेत ते प्रयागराजवरून आलेले प्रिन्स पंडित आणि काशीवरून आलेले आदर्श पंडित हे तर मी आर्ट ऑफ लिव्हिंग जावळी परिवार यांच्या वतीनं या स्वामीजींचं आणि पंडितजींचं टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि आणि त्याचसोबत या संपूर्ण आमच्या आर्ट ऑफ लिव्हिंग जावळीची धुरा ज्यांच्या खांद्यावरती आहे ते आपले डॉक्टर माने मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक सादर करावं.
जय गुरुदेव सगळ्यांना. कुडाळ नगरीमध्ये सगळ्यांचं खूप.
यानंतर मी स्वामीजींना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
की जे काय मंत्र चालू होतील त्यामध्ये ध्यान करणं महत्त्वाचं आहे. हां, पहिला प्राणायाम सांगितलं, मग संकल्पातनं ते जे काय मनात इकडं तिकडं पळते त्याला सोडून, संकल्प सोडून दिले, मग काय करायचं आहे, ध्यान करायचं. मग ध्यान लागू शकते संकल्प सोडून दिल्यावरती, धरून बसायचं नाही त्याला, मग सोडून द्या. मग ध्यान काय, डोळे बंद करून बसायचं आपल्याला माहितीच आहे. ध्यान लागते आपोआप, ध्यान काय लावायची गोष्ट नाही, ते आपोआप लागेल. जे काय मंत्र पंडितजी उच्चारतील त्या मंत्रांमध्ये फक्त मंत्र स्नान करायचं. कुठलाही मंत्र येत असेल तर तो म्हणायची गरज नाही आहे, पंडितजी ते काम करतात, कारण त्यांनी ट्रेनिंग घेतलं एवढे वर्ष. हां, शास्त्रशुद्ध कसं म्हणायचं काय, आता बरेच आपण काहीतरी चुका करत असतो आपण मंत्रामध्ये, मंत्र म्हणताना ते श्लोकमध्ये थोडं इकडं तिकडं ठीक आहे, पण मंत्रांमध्ये अजून परफेक्शन पाहिजे. हां, थोडंसं इकडं तिकडं नाही चालत. हां, आणि हे जे इथे काय करणार आता रुद्रपूजामध्ये, तर पाच शक्तींचं आपण आवाहन करतो. पहिला आपण गुरु गुरु शक्तीचं आवाहन करून आशीर्वाद घेऊन पुढे पूजा चालू करतो. इथं काय, गणपती, सूर्य, विष्णू, शिव आणि अंबिका म्हणजे दुर्गा, या पाच शक्तींचं आवाहन करतो, पंचामृत अभिषेक करतो आणि गणपती, शिव आणि दुर्गाचा जलाभिषेक करतो. तर ते जेव्हा कुतूहल असतं आपल्याला की अरे काय करायला लागलेत, मन काय शांत बसत नाही ना, पहिला मन शांत बसत नाही तर काय करायला लागलेत बघायचं मला. तर तुम्ही पूजा चालू असताना बाकीच्या गोष्टी थोडा सुरुवातीला बघू शकता काय चाललंय. पंचामृत अभिषेक होईपर्यंत तुम्ही डोळे उघडे ठेवून बसू शकता, काय चाललंय बघू शकता. पण जसं शिवलिंगाला जलाभिषेक सुरू होईल आणि पंडितजी बोलतील ध्यानम, त्यावेळी काय करायचं आहे, ध्यान करायचं आहे. जितकं तुम्ही डीप ध्यान करणार तितकं ते जे काही पंडितजी मंत्र उच्चारेल करतील त्याचा प्रभाव तुमच्यावरती जास्त होईल. आता प्रभाव जास्त होतोय म्हणजे काय, आपले जे काही वास्तुदोष असतील, ग्रहदोष असतील, पितृदोष असतील आणि ते काही कर्मातले असतील तर ते जाळून टाकण्याची, कमी करण्याची शक्ती मंत्रांमध्ये. हां, कधी पण बघा तुम्ही घंटा वाजली तर काय होते, मन वर्तमान क्षणात येते की नाही, येते ना, कुठं घंटा वाजली, अरे हा काहीतरी मनात त्या बॅकग्राऊंडमध्ये काय पण चालू असेल तर मन वर्तमान क्षणात येते. तसं मंत्रांमध्ये जे काही मंत्रोच्चार चालू आहेत त्यामध्ये जर ध्यान केलं तर हे जे काही दोष आहेत ते निवारण व्हायला मदत होते. म्हणून पूजापाठ, कर्मकांड हे सगळं आपल्या परंपरेमध्ये आले आजपर्यंत. कळलं सगळ्यांना? हां, तर काय आता इथं विशेषतः सगळीकडे पाच पद्धतीच्या पूजा कर, पाच देवतांचं आवाहन करून पूजा करतात. आता गणपती आहे, तर गणपतीची पूजा का करतो? कुठल्या पण पूजा करत असेल तर सगळ्यात पहिला सांगतात गणपतीचं स्मरण करा, किंवा ते सुपारीवरती वगैरे गणपती स्थापना करा आणि नारळावरती किंवा सुपारीचं गणपती करून तुम्ही त्याचं पूजन करून मग पुढची पूजा करा. करता की नाही? का केलंय?
तर काय, गणपती म्हणजे उत्साहाचं प्रतीक आहे. कधी तुम्ही गणपतीचा फोटो किंवा व्हिडिओ कुठं पुराणात गणपती म्हातारा दाखवलाय का? नाही. काय दाखवलाय? छोटा दाखवलाय, लहान दाखवलाय. लहान मुलांच्याकडे जास्त उत्साह असतो. Yes no? मग लहान मुलांचं प्रतीक उत्साहाचं आहे, म्हणून गणपतीचं रूप काय दाखवलंय? बाल दाखवलंय. तर उत्साह नसेल तर आपण कुठली कुठलं पण काम पूर्ण करू शकत नाही. एकतर सुरुवातच करू शकत नाही, आणि जरी सुरुवात केली तरी पूर्ण करू शकत नाही. बरोबर? म्हणून गणपतीचा आशीर्वाद काय घेतो? उत्साह येऊ दे आणि ते काम पण माझं पूर्णत्वाला जाऊपर्यंत माझा उत्साह टिकून राहू दे. Yes no? मग तसंच जे काय शिव आहेत, शिव कुठं आहे? हा, शिवशंकर कुठं असतात माहिती आहे का तुम्हाला? कुठं असतात? हा, काहीतरी बहिणी सांगितलं. कुठं असतात? हा, कुठं असतात? मोठ्यानं सांगा, कुठं असतात? स्मशानात. हा, किंवा कोणतर म्हणाले हिमालयात असतात. हा, ते कैलासावरती कुठेतरी असतात. तर काय, सगळी सृष्टी शिवानच बनलेली आहे. हे चर अचर सगळं शिवाचंच रूप आहे. चर फिरतंय चालतंय ते सगळं काय चर आहे. अचर म्हणजे काय? आपल्याला वाटतंय हे निर्जीव आहे, हे हालत नाहीये ना, हे हालत नाही आता, किंवा हे हालत नाही आहे, हे निर्जीव नाही आहे, हे काय अचर योनीत आहे अजून, पण त्याला पण काहीतरी चेतना आहे. म्हणजे त्यात पण शिव आहे, सगळीकडे शिव आहे. मग आता शिव पूजामध्ये पुढं नमकम आणि चमकम म्हणतील. हा, नमकम म्हणजे ह्याला पण, या गोष्टीला पण माझा नमस्कार, त्या गोष्टीला पण माझा नमस्कार, ह्याला पण नमस्कार, हे पण सगळीकडे ह्याला मी शरण जातोय, नमस्कार करतोय, नमन करतोय. आणि नंतर असेल चमक, हे पण मीच आहे, ते पण मीच आहे, हे पण मीच आहे. असं का म्हटलंय? कारण शिव बनूनच शिवाची पूजा करू शकतो आपण, म्हणून ते पण मीच आहे, हे अनुभूती पण झाली पाहिजे आणि त्याला शरण पण गेलं पाहिजे, दोन्ही. हा, द्वैत आहे ना, ते द्वैतचं सगळं एक करून टाकायचं, तेच या रुद्रपूजेमध्ये सांगितलं गेलंय. हां, लक्षात आलं? तर सगळ्यात महत्त्वाचं काय सांगितलं मी? पहिला जेव्हा पंडितजी सांगतील किंवा मी सांगतील तेव्हा मी करेल तेव्हा प्राणायाम करायचं, कुठलं नाडीशोधन प्राणायाम करू शकताय. त्यानंतर संकल्प, संकल्प कसं करणार? काय जे लोकांनी संकल्प घेतलाय त्यांना फुल अक्षत देतील, डाव्या हातामध्ये फुल अक्षत पकडायचं आहे, त्याला उजव्या हातानं कव्हर करायचं आहे आणि उजव्या गुडघ्यावरती ठेवून द्यायचं. हां, डोळे बंद करायचं आहे. मग पंडितजी पुढे सांगतील, तुमचं नाव, राशी, नक्षत्र, गोत्र मनामध्ये उच्चारण करा. माहीत असेल तर मनामध्ये उच्चारण करू शकताय, माहीत नसेल तर शुभ राशी, शुभ नक्षत्र, शुभ गोत्र म्हणा किंवा शुभ गोत्र म्हणा.
हां, तर याचे पूजेचे प्रभाव असतात ना, मी सांगितलं की पूजेचा प्रभाव काय सांगितला, वास्तुदोष पण नष्ट होऊ शकतात, कर्माचे पण होऊ शकतात, ग्रह असतात त्याचे पण होऊ शकतात आणि पितृदोष पण त्यातनं मुक्त होण्याची एक चालना मिळते. मग त्यामुळे अजून कुणाला वाटतं असेल की नाही बाबा हे माहिती सांगितल्यावरती वाटते मला की नाही मला हे संकल्प केला पाहिजे किंवा मला ह्यात सहभागी झालं पाहिजे, तर इथं कुणाला कॉन्टॅक्ट करू शकते दीदी? हां, इकडे काउंटर ठेवले तिथं तुम्ही संपर्क करू शकताय. ठीक आहे, जोपर्यंत प्राणायाम चालू प्राणायाम संपेपर्यंत तुम्ही संपर्क करून संकल्प घेऊ शकताय. ठीक आहे. हां, तर काय काय सांगितलं मी, प्राणायाम करायचा आहे, संकल्पच्या वेळी जे काय मनामध्ये ते सोडून द्यायचं आहे आणि नंतर निश्चिंत होऊन ध्यान करायचं आहे. जेव्हा जलधारा अभिषेक चालू होईल शिवलिंगाला, तिथून पुढं ध्यान करायचं आहे. मग नंतर सत्संग चालू होईल, सत्संग मग सगळ्यांच्या सोबत म्हणायचं, तेव्हाच डोळे उघडायचे. एकदा शिवलिंगाला जे जलाभिषेक चालू झाला की डोळे बंद होतील, ते डायरेक्ट सत्संग चालू झाल्यावरतीच डोळे उघडतील. ठीक आहे.
मानोवधाय हत्नवे जिहीडानस्य नीरधः मारूढानस्य मन्यवे विमृडीकाय ते मनोरथिरश्वन्नसन्धीतम् गीर्भिरवारुणसीमहि पराहि मे विमन्यवः वदन्ति कस्य इष्टये वयो न वाससीरूपा कदा क्षत्रश्रियन्नरमा।
शिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मच्छ्रीगुरुपर्यन्तावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरः शुचिः। वासं शुकं गौडपदं महान्तं गोविन्दयोगेन्द्र
यमथास्य पद्मपादं च हस्तामलकं च शिष्यम्।
करुणालयं नमामि भगवत्पादार्यं केशवं बादरायणं यद्वारे निखिलालिम्बपरिषत् सिद्धिं निधत्ते निशम्। श्रीमच्छ्रीलसितं जगद्गुरुपदं शङ्करं शर्मदं ब्रह्मानन्दसरस्वतीं गुरुवरं ध्यायामि ज्योतिर्मयम्।
आवाहनं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। आसनं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। स्नानं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। वस्त्रं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। चन्दनं समर्पयामि। समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। धूपं समर्पचरणकमलेभ्यो नमः। दीपं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। नैवेद्यं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। ताम्बूलं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। श्रीफलं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। आरार्तिक्यम् सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। आरार्तिक्यं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः। पुष्पाञ्जलिं। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं विश्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणसहितं सद्गुरुं तन्नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री पवित्रमर्चिषे अग्ने विततमन्तरा ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देव सवितः. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. कारणात् आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसाम् आलो घण्टारवन्नित्यं देवताह्वानलाञ्छनम्. अथ गोशुद्धिः विष्णुशक्तिसमुत्पन्ने शङ्खवर्णे महीतले अनेकरत्नसम्पन्ने भूमिदेवि नमोऽस्तु ते. पृथ्वी त्वया धृता लोका देवि त्वं विष्णुना धृता त्वं च धारयमान् देवि पवित्रं कुरु चासनम्. तीक्ष्णदंष्ट्रमहाकाय कल्पान्तदहनोपमा भैरवाय नमस्तुभ्यमनुज्ञान् दातुमर्हसि. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते. शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. ॐ श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः. ॐ श्री उमामहेश्वराभ्यां नमः. ॐ श्रीवाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. ॐ श्री सीतारामाभ्यां नमः. ॐ श्री सतीपुरन्दराभ्यां नमः.
ॐ श्री अनन्तदेवशिष्टाभ्यां नमः. ॐ दुर्गायै नमः. ॐ गणपतये नमः. ॐ क्षेत्रपालाय नमः. ॐ वास्तुपुरुषाय नमः. ॐ मातृभ्यो नमः. ॐ पितृभ्यो नमः. ॐ गुरुभ्यो नमः. ॐ आचार्येभ्यो नमः. ॐ इष्टदेवताभ्यो नमः. ॐ कुलदेवताभ्यो नमः. ॐ ग्रामादिदेवताभ्यो नमः. ॐ सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. ॐ सर्वाभ्यो देवताभ्यो नमः. ॐ सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. ॐ श्रीमद्भगवद्बोधायनाचार्येभ्यो नमः. प्रारम्भकालः सुमुहूर्तमस्तु भवन्तो ब्रुवन्तु.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.